की शासकीय कार्यालयांच्या वेळांमध्ये सवलत दिली आहे, अर्धा तास उशिरा येण्याकरता अलाउड केलंय, शनिवारी शासकीय कार्यालय बंद ठेवण्याचा निर्णय केलेला आहे. अध्यक्ष महोदय, पण हा प्रश्न केवळ शासकीय कार्यालयामध्ये काम करणाऱ्या लोकांशी संबंधित नाहीये, तर खाजगी आस्थापनांमध्ये काम करणाऱ्या लोकांच्या बाबतीत सुद्धा त्यांच्या कामाच्या वेळा, त्यांच्या ऑफिसेसच्या वेळा या स्टॅगर करण्याच्या बाबतीत जर का काही निर्णय घेतला गेला तर त्यातून सुद्धा मोठा रिलीफ या मध्य रेल्वेवरच्या प्रवाशांना मिळू शकेल. आणि त्यामुळे ही सूचना उच्च न्यायालयाने पण केली होती. आणि त्यामुळे माझा पहिला प्रश्न असा आहे की उच्च न्यायालयाच्या सूचनेप्रमाणे खाजगी आस्थापनांच्या वेळा या स्टॅगर करण्याच्या बाबतीत राज्य सरकार, रेल्वे आणि आपल्याकडनं अशा पद्धतीने एक टास्क फोर्स स्थापन करून या संदर्भामध्ये काही मार्ग निघू शकतो का? सर्व खाजगी आस्थापनांशी बोलून त्या संदर्भातला विचार विनिमय करून एखाद्या महिन्यामध्ये यातला निर्णय केला तर तो योग्य होईल. आणि त्यामुळे अशा पद्धतीने टास्क फोर्स आपण स्थापन करणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, दुसरा प्रश्न असा आहे की रेल्वे केंद्र सरकारची आहे. गेल्या दहा वर्षामध्ये रेल्वेच्या विशेषतः मुंबई शहरामध्ये, उपनगरामध्ये विकासाकरता खूप काम त्या ठिकाणी केलं गेलेलं आहे. त्याच्याबद्दल केंद्र सरकारचं मी खरं तर मनापासून अभिनंदन करीन. परंतु प्रवाशांची संख्या एवढी वाढत चाललेली आहे. कल्याण ते कसारा रोज अकरा लाखपेक्षा जास्ती प्रवासी त्या ठिकाणी प्रवास करतायत. मेल गाड्यांची संख्या वाढली, बाहेरगावच्या गाड्यांची संख्या वाढलेली आहे. आपण पाचवा सहावा ट्रॅक पूर्ण केलेला आहे. पण प्रवासी संघटनांच्या काही मागण्या आहेत. एक मागणी अशी आहे की मुंबईचं एक वेगळं डिव्हिजन केली पाहिजे उपनगराच्या रेल्वे प्रवाशांकरता, त्याचा एक निर्णय घेण्याची वेगळी एक यंत्रणा पाहिजे. त्याचबरोबर पंधरा डब्यांच्या गाड्या मध्य रेल्वेवर या मोठ्या प्रमाणावर चालवल्या जात नाहीयेत. आणि त्यामुळे माझा दुसरा प्रश्न असा आहे की माननीय मंत्री महोदयांच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये केंद्रीय रेल्वे मंत्री, रेल्वे अधिकारी आणि प्रवासी संघटना यांची एक विस्तृत बैठक या सगळ्या विभागातल्या ज्या समस्या आहेत त्या समस्या युद्ध पातळीवर सोडवण्याकरता, त्यातल्या ज्या काही टेक्निकल अडचणी आहेत त्या दूर करण्याकरता येणाऱ्या काळात माननीय मुख्यमंत्र्यांच्या आणि माननीय केंद्रीय रेल्वे मंत्र्यांच्या उपस्थितीत राज्य सरकार बैठक आयोजित करणार का, असे माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत.
अध्यक्ष महोदय, अतिशय भीषण अपघात नऊ जून रोजी मी ज्या जिल्ह्यातून निवडून येतो त्याच जिल्ह्यातील मुंब्रा स्थानकादरम्यान ही घडली आणि जवळजवळ जागेवर चार प्रवासी आणि हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर एक प्रवासी असे पाच प्रवासी मृत्युमुखी पडले. नऊ जणांवर जखमी असल्याकारणानं उपचार चालू होते. अध्यक्ष महोदय, त्या भागातील सर्व पक्षीय लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी पोहोचले आणि आमचे खासदार श्रीकांत शिंदे यांचं अजून कौतुक करेल की ताबडतोब त्यांनी सर्व जखमींना वेगवेगळ्या इस्पितळामध्ये दाखल केलं. ठाण्याच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये काही जखमींना दाखल केलं तर काही अत्यवस्थ असल्याकारणाने त्यांना ठाण्याच्या ज्युपिटर इस्पितळात दाखल केलं. त्यावेळी लोकप्रतिनिधींनी हा विचार केला नाही की जखमी झालेल्या रुग्णांचा उपचाराचा खर्च कोण करेल, परंतु स्वखर्चानंही काही लोकप्रतिनिधींनी तो खर्च केला. रेल्वेच्या माध्यमातून त्यांची जी समिती आहे त्या समितीचे निकष आल्यानंतरच त्यामध्ये मृत लोकांना आणि त्याचबरोबर मृतांच्या नातेवाईकांना आणि जखमींना रेल्वेच्या नियमाप्रमाणे पैसे देण्यात येतात. परंतु शेवटी स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची जबाबदारी त्यांनी पार पडलेली आहे. अतुल भातखळकर साहेबांनी जो प्रश्न या ठिकाणी <clears throat> पहिला उपस्थित केलेला आहे अध्यक्ष महोदय, आपण गेल्या अनेक वर्षापासून बघतोय की रेल्वेमध्ये जी प्रवाशांची संख्या आहे ती दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे. आपण मेट्रो ह्या एम एम आर क्षेत्रामध्ये चालू केलेली आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब जास्तीत जास्त ह्या गोष्टींकडे लक्ष देतात की मुंबई उपनगरातून येणाऱ्या प्रवाशांची संख्या बघता जास्तीत जास्त एम एम आर क्षेत्रामध्ये मेट्रोच्या लाईन जर आपण चालू केल्या तर प्रवासी संख्या रेल्वेवर जो लोड आहे तो कमी होईल आणि प्रवासी संख्या घटेल. परंतु तसं चित्र मात्र होताना दिसत नाहीये, कारण दिवसेंदिवस एम एम आर क्षेत्रातील लोकसंख्या शहरीकरणामुळे वाढतच चाललेली आहे आणि त्यामुळे रेल्वे पकडण्यासाठी लोक कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी गर्दी वगैरे असताना आपल्या भविष्याचा किंवा आपल्या जीवाचा विचार न करता लटकून लटकून प्रवास करतात अध्यक्ष महोदय. आणि मुंबईची दुर्घटना सुद्धा तशीच आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी रेल्वे मंत्र्यांशी चर्चाही केली आणि चर्चा केल्यानंतर असा काही आपल्याला एखादा निकष लावता येतो का की जेणेकरून एसीचे जे रेल्वेचे दर आहेत तेच दर ह्या साध्या लोकलला सुद्धा लागू करून ते दरवाजे जर बंद झाले तर दरवाजाहून लटकून पडणाऱ्यांची जी प्रवाशांची संख्या ती कमी होईल. आणि त्या संदर्भात मुख्यमंत्री अतिशय सकारात्मक चर्चा माननीय रेल्वे मंत्र्यांशी करताय आणि त्या बाबतीतला निर्णय होईल. त्याचबरोबर भातखळकर साहेबांनी जो पहिला प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे की खाजगी आस्थापना सुद्धा मुंबईमध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे. आपण आपल्या कर्मचाऱ्यांना सांगितलेलं आहे की अर्धा एक तास जरी तुम्ही उशिरा आलात तरी नंतर पाचच्या ऐवजी सहा किंवा सहाच्या ऐवजी साडेसहा वाजेपर्यंत तुम्ही ऑफिसची वेळ तुम्हाला वाढवून देण्यात येईल. त्यामुळे प्रवाशांची संख्या कमी होते का त्या वेळेवर, याचा सुद्धा विचार सरकार न केला आणि तशा प्रकारचा निकष लावलेला आहे. खाजगी आस्थापनांच्या बाबतीत निश्चितपणे त्यांनी जी सूचना मांडलेली आहे, आपल्याला एक खाजगी आस्थापनांच्या सेवे सेवा जे वेळ आहे त्यांचे ते बदली करण्यासाठी टास्क फोर्सची स्थापना करावी लागेल आणि अतिशय चांगली जी सूचना आहे त्यांच्या चूक सूचनांची अंमलबजावणी करण्यात येईल. उपनगराच्या प्रवाशांसाठी काही वेगळी सुविधा आपल्याला देता येतं का असा सुद्धा त्यांचा विषय होता. माननीय मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली नाही, परंतु कालच माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ह्या संदर्भात बैठक बोलावली होती, परंतु त्या ती बैठक पुढे ढकलण्यात आली. परंतु निश्चितपणे रेल्वे मंत्र्यांशी चर्चा करून जर ह्या प्रकरणासाठी उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा अजून एक बैठक लावावी आणि त्या बैठकीमध्ये जर काही निकष लागला नाही तर निश्चितपणे मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सुद्धा आपण रेल्वे मंत्र्यांसह एका बैठकीचे जे आहे ते आयोजन केलं जाऊ केलं जाईल. कारण राज्य शासनाच्या माध्यमातून प्रवाशांचा जीव फार महत्त्वाचा आहे आणि ह्या प्रवाशांचा जीव वाचवण्यासाठी ज्या काही उपाययोजना करता येईल राज्य शासनाच्या माध्यमातून त्या निश्चितपणे केल्या जातील.